निष्ठावंत जे काँग्रेसमध्ये कित्येक वर्ष काम करतात त्यांना अपेक्षा होती की यंदा निष्ठावंतांना कोणाला तरी न्याय मिळेल परंतु निष्ठावंतांची हत्या केली की काय काँग्रेस पक्षाने असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटते की चाळीस वर्ष पन्नास वर्ष जे काँग्रेसमध्ये सातत्याने आहेत आणि जे आत्ता काही दिवसापूर्वी आलेत आणि त्यांच्याकडे आत्ता शहराचं आमदारकी पद आहे ते अस्तित्वात असताना अचानक त्यांना पुण्यासारख्या ऐतिहासिक शहराची लोकसभेचं तिकीट जाहीर करणं म्हणजे खरं त्यांची हत्या असं म्हटलं तर वावगं होणार नाही ज्यांना उमेदवारी मिळाली त्यांच्या निष्ठेविषयी शंका नाही निष्ठेबद्दल म्हणजे ते काँग्रेसचे नाही आहेत मूळ ते सेना मनसे अपक्ष म्हणून ते महानगरपालिकेत सुद्धा निवडून आले आणि पाच वर्षाचा टनओवर संपल्याने त्यांना पोटनिवडणुकीमध्ये उमेदवारी मागितली म्हणून त्यांना दिली गेली आणि तिथं कोणी मागितली नसल्यामुळं त्यांना ती उमेदवारी दिली गेली आणि ते निवडून आले काँग्रेस पक्षांनी सगळ्या पक्ष सहकारी पक्षांनी त्यांच्यावर मेहनत करून त्यांना निवडून आणलं परंतु लगेच आले आले अजून वर्ष झालं नाही आणि लगेच त्यांना खासदारकीची उमेदवारी देणं हे कितपत योग्य आहे असं आमचं पक्षाला विचारणं आहे मग अनेक निष्ठावंत आहेत उल्हादा पवार असतील बाळासाहेब शिवरकर आहेत अरविंद शिंदे आहेत कमल व्यवहारे आहेत दीप्ती चौधरी आहेत मोहन जोशी असतील माझ्यासारखा का कार्यकर्ता आहे यांना विचारा ना विचार तुम्ही की बाबा तुम्हाला नाही पाहिजे तर मग आम्ही देऊ का दुसऱ्याला हे कुठं विचारणाच ना झाली नाही पक्षाने जर इलेक्टोरल मेरिट पाहिजे नेहमी जे उत्तर दिलं जातं की बाबा निवडून येण्याची क्षमता किंवा पात्रता असलेला उमेदवार आता दिला त्याला पक्षाने काय निकष लावून त्याला इलेक्ट्रिसिटी मेरिट धरलं हे माहिती नाहीये ते पक्षालाच विचारलं पाहिजे म्हणजे निवडून येणारा कॅन्डिडेट दिला पाहिजे पण मग निवडून येणारे आमच्यापैकी कोणी नाही का असं पक्षाने गिराईत धरलं का तुमची भूमिका काय आता आता उमेदवारी भूमिका काय प्रचार करणार काय आता आम्ही पण निष्ठावंत आहोत आम्ही आमच्या नेत्यांना विचारणार आहोत त्याचबरोबर आमच्या बरोबर निष्ठेने तीस चाळीस वर्ष कार्यकर्ते राहिलेत काँग्रेस पक्षात त्यांची सुद्धा आम्ही बैठक घेणार आहोत त्यांची विचारणा करणार आहोत आम्ही निष्ठावंत असल्यामुळे त्या कार्यकर्त्याला विचारणंच गरजेचं आहे कारण त्यांनी माझ्यावर प्रेम दाखवलं तेव्हा मी तीस वर्ष नगरसेवके पक्षांनी वरिष्ठांनी विश्वास टाकला हे तिकीट कोणी डिक्लेअर केलं नक्की आदरणीय नाना पटोलेंनी का पुण्यातून ऑब्झर्वर आले ते त्यांनी कोणी आमच्या तर इंटरव्ह्यू झाल्या नाहीत म्हणजे कोणाला असं इंटर वन टू वन, वन इंटरव्ह्यू घेतली नाही तर मग ना हा उमेदवार अचानक कसा ठरला का ठरला मागायचं सगळ्यांचं काम आहे पक्षाचं धोरण आहे एक व्यक्ती एक पद आता न्याय यात्रा राहुलजी काढतात त्या न्याय यात्रेमध्ये निष्ठावंतांना न्याय मिळणार का का भारतीय जनता पार्टींना आपण बोलतोय अन्य पक्षांना आपण बोलतोय की पक्षामध्ये तुम्ही घेतल्याबरोबर त्यांना पदं आहे मग काँग्रेसमध्ये आणि त्यांच्यामध्ये काय फरक राहिला मग निष्ठेला काहीच नाही का प्रत्येकाला प्रमोशन पाहिजे मी सहा ठम नगरसेवक मला ठेवून काय त्यांना साधायचं होतं पर्वती मतदारसंघ अरुणजी तीन वेळा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिला का जाणीपूर्वक दिला काँग्रेसचा बाले किल्ला आहे पर्वती मतदारसंघ आणि तिथं तुम्ही जर दिला असेल तर मग काँग्रेसच्या लोकांनी उभं कुठे राहायचंय आता लोकसभेची संधी होती दहा वर्ष दिलंय तुम्ही आता यंदा तरी तुम्ही जे निवडून येणार आहे आणि निष्ठा म्हणते त्याला तरी संधी दिली पाहिजे त्याला विचारलं पाहिजे ना आज तुम्ही राहुल गांधींच्या हात बळकट करायचे म्हणतात हे बळकट करायचे कोण आहे शुक्राचार्य कोण आहे आमच्यातला हे शोधा असं माझं म्हणणं आहे की कोणी आज काँग्रेसला जाणीवपूर्वक की ती इलेक्शन जिंकायची आहे असं कोणाकडे आहे कुठं जल्लोष झाला हो पुण्यात काँग्रेस हाऊस तुम्ही बघा शुकशुकाट आहे वाईट वाटत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुःख वाटतंय मी काल पदाधिकाऱ्यांची सगळ्यांची ब्लॉक अध्यक्ष सगळ्यांची मीटिंग घेतली तिथं सुद्धा सगळ्यांनी सांगितलं की काय म्हणजे प्रत्येकाला मनात खतखत आहे बोलायचं कोणी कोणी लीड घ्यायचं आणि का घ्यायचं असं प्रत्येकाच्या मनात आहे आता कार्यकर्ते मला आज सकाळपासून भेटतात येत बरेच लोक आलेत बरेच लोकांनी आले। लोका सांगितलंय की तुम्ही आता काहीतरी विचार करा तुम्ही किती वर्ष एखाद्याला थांबवणार आहेत त्याचा अंत किती वर्ष भागणार आहेत सत्तरीला आलोय मी सत्तरीला पण विचार काय ठोस भूमिका घ्यायची घेऊ ना आता कार्यकर्ते काय म्हणतात पक्षश्रेष्ठींना आम्ही कळवलेला आहे पक्षश्रेष्ठी अजून काय म्हणतात आम्ही राहुलजींना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे आम्ही आदरणीय खरगे साहेबांना भेटणार आहेत की खरं न्याय यात्रेमध्ये निष्ठावंतांना न्याय देणार नसाल तर त्या न्याय यात्रेचा काय उपयोग हा प्रश्न सर्वसामान्य जनता कार्यकर्ता आमच्यासारखा का कार्यकर्ता विचारतोय तुमच्या या नाराजीचा फायदा उमेदवार आहे त्याला होणार नाही असं वाटत नाही का आता निवडून येणारा उमेदवार दिलाय त्यांनी ना असं कसं होईल माझ्या नाराजगिरी सक्षम उमेदवार दिल्यावर कसं काय माझ्या एकट्याच्या नाराजगिरी कसं काय पडणार आहे आता निवडून येणारा सक्षम उमेदवार दिला ना आता तुमचं म्हणणं आहे की त्यांनी परीक्षा घेतली त्याची त्याचं काय रिपोर्ट घेतलं मग आता आहे ना तुम्हाला नाही नाही सगळ्यांची खतखत तुम्ही सगळ्यांची बोला सगळ्या उमेदवारांशी बोला प्रत्येक कार्यकर्त्याशी बरा मला दाखवा ना कुठे यार कोण नगरसेवक कुठे आहेत कुठे पक्षाचे सिनियर पदाधिकारी कुठे मला दाखवा ना कुणी तुम्ही दाखवा मला कुठे इलेक्शन तर सुरू झाली तिकीट जाऊन अठ्ठेचाळीस तास झाले कालच नाही झाले परवाच झाले मग आता अठ्ठेचाळीस तासात काय प्रगती दाखवा तरी धंदेकर पॅटर्न चालणार नाही मुळच जिंकतील असं तुम्हाला वाटतंय मी कसं म्हणणार मी काँग्रेस जिंकणार असंच म्हणणार मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे तुम्ही कसं म्हणताय मला असं ना मी काँग्रेसचा निष्ठावंत आहे फक्त निष्ठावंतांवर अन्याय करून तुम्ही लगेचच प्रवेश केलेला ज्याच्याकडं आत्ता विद्यमान आमदार आहे त्या उमेदवाराला देऊन काँग्रेस पक्षाने काय साधलं एवढंच मला विचारायचंय खऱ्या अर्थानं काँग्रेसला जर वाढवायचंय वातावरण करायचे चारशे पार थांबवायचे तर एक एक उमेदवाराची विचारात घेऊन त्याच्या भावना विचारात घेऊन त्याचं न्यू माझ्यात काय कमी मला सांगा मी तुमच्या माध्यमातून पुणेकरांना विचारतो माझ्यात काय कमी आहे मी पुण्याचं काम नाही केलं का पुण्याचे प्रश्न नाही म्हणले का माझ्या प्रभागाचा विकास नाही केला का प्रत्येक नागरिकाशी प्रत्येक धर्माशी मी जुळलेलो नाही का सर्व धर्म समभाव नाही का की माझ्या मागं कुठलं खंबीर नेतृत्व नाही आहे म्हणून मला द्यायचं नाही का की जाणीवपूर्वक कोणीतरी मी आलो तर मी शहराचं काम करेन मी आलो तर मी मोठा होईल आणि मग हे छोटे होतील साठी पुण्यातल्या काही लोकांनी डाव रचलाय का अक्षरशः मला ते वाटते माझं काम दाखवा ना मी काय नाही केलं मी कुठं कमी पडलोय ओबीसी आहे जाती ते सगळं धर्मात आहे सगळ्यात आहे मी कुठं काम नाही केलं माझं का सारखं का काम दाखवा कुठल्या पक्षात उद्या त्यांनी क्लिप फिरवल्या की आमच्या पक्षावर काय वाईट साईट बोललेले त्या क्लिप फिरवल्यावर चालतील का तुम्हाला बोललेत ना त्या दुसऱ्या पक्षात असताना काहीतरी बोललेत ना मग त्या क्लिप फिरवल्यावर तुम्ही काय बोलणार आहे मग तेव्हा तेव्हाचं तेव्हा होता असं बोलणार मला दाखवा कुठल्या पक्षावर मी टीका करून मी काँग्रेसचे ध्येय धोरण मांडले तिथं कुठेही कमी पडलेलो नाही ध्येय धोरण मांडले काम केले आज राजीव गांधी अकॅडमी लर्निंग सारखी देशातली पहिली शाळा मी काढली यशवंतराव चव्हाण सेव्ह सेवन आहे विलासराव देशमुखांच्या तारांगने एकाहत्तरचा म्युझिकल फाउंटनचं केवढं मोठं काम आहे काशी यात्रा आर्मी आई वडिलांची सेवा या भावनेतून आज हजारो लाखो लोकांना काशी यात्रेला नेतोय ही संस्कार आहेत पुण्याचे आणि माझ्या कुटुंबावाले आणि काँग्रेस पक्षाने दिलेले मला संस्कार आहेत मी काय कमी मला दाखवा आणि मला थांबवा प्रत्येकाला चॅलेंज मला नेतात माझ्यात काय कमी होतं म्हणून दिलं नाही फक्त काय करतात तुम्ही प पक्षात येत नव्हता तुम्ही जात नव्हता अरे मी यायचं कुठं तिथं आल्यावर सहा गट फक्त फोटो काढायचा आणि वर वरिष्ठांना पाठवायचा हे तुम्ही साक्षीदार आहेत तुम्ही आले की फोटो काढला की तुम्ही गेले की लगेच आंदोलन संपलं आणि अशी आंदोलनं करायला मला नाही जमलं मी हजारोळा सांगितलं तुम्ही घोषणा काय तुमच्या ह्याचं करायचं काय खाली डोकं वरपाई काय घोषणा आहे का अरे काय काँग्रेसनी काम केले सांगा मी आज सांगायला तयारी काँग्रेसनी एवढी कामं केली आहेत एवढं चांगलं काँग्रेस धनगेकरांनी तीस वर्षाचा भाजपचा जो बाले किल्ला होता तो उद्ध्वस्त केला म्हणून त्या मीटवर त्यांना उमेदवार दिली असेल निवडून उमेदवार असतील म्हणून त्यांना असेल मला वाटत नाही का विधानसभेत जो विजय मिळवला तोच विजय लोकसभेत मिळवला त्यांनी मंत्री व्हावं त्यांनी अजून आमदार व्हावं त्यांनी अजून पुढे जावं कोणाला वाटत नाही वाटलं ना ते मोठे व्हावेत परंतु सध्या विद्यमान आमदार असताना आता काय साधलं सध्या विद्यमान आमदार आहे अजून आमदारकीला वर्ष दीड वर्षे होती का नाही आमदारकी तशीच राहती ते पण कळत नाही म्हणजे उद्या ते विद्यमान आमदार असताना त्यांना लोकसभेचं ऐतिहासिक पुणे शहराचं हे पद देणं कितपत योग्य हे माझ्या बुद्धीला तरी पटत नाही उल्लेख केला तरी माझं स्पष्ट मत आहे ते काँग्रेस पक्षाला माहिती आहे की कोणी तिकीट कापले तयारी नाही तयारी नाही माझी सगळी तयारी आहे पूर्ण पूर्ण तयारी माझी आहे कोणाची तयारी हो परवा दिवशी सुद्धा मी आम्ही काँग्रेस होतो होतो तिथं सुद्धा तोच येत की काय मला तयारी म्हणजे काय आज काय तयारी दिसती तुम्ही सांगा बघ मला अरुणजी मनापासून सांगा अरे आम्ही सगळं काही केलेले काम सगळं काही करतोय आणि आम्हाला मिळावी अशा आमच्या सगळ्या पक्षाच्या सगळ्यांची इच्छा होती तुम्ही सगळ्यांशी बोला त्यांना म्हणा ओपन बोला आज पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याशी बोला आवा तुम्ही म्हणताय की काँग्रेसलाही माहिती कोणी तिकीट कापलं पण पुणेकरांना माहिती होणं फार गरजेचं आहे त्यामुळे तुम्ही स्पष्ट नावं घ्या की कोणी कोण आहे ते त्याच्या अरे मी काय बोलणार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी काय बोलणार आहे काँग्रेस पक्षाला माझ्या नेत्यांना माझा विचार आहे मी नाना पटोलेंना भेटलोय मी बाळासाहेब थोरातांना भेटलोय बाबांना भेटलोय मी बंटी पाटील साहेबांना भेटलोय विश्वजितांना भेटलोय सगळ्यांच्या कानावर मी लढतोय असं सांगितलं आहे कार्ड कमिटीला आहे आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांना भेटलोय आदरणीय आमच्या सहकारी पक्षांना मी आदरणीय पवारसाहेबांना देखील भेटलोय त्यांना सुद्धा माझ्या सांगितलेलं आहे की माझी कॅपॅसिटी त्याच्यानंतर मी शिवसेनेचे सचिन आयरांशी बोललोय त्यांनाही सांगितलं की मला उद्धव साहेबांना भेटायचंय मी कुठं कमी आहे मला सांग शेवटचा सा प्रश्न आबा आता रवींद्र देगेकरांच्या प्रचारात काँग्रेसच्या उमेदवारच्या प्रचारात दिसतील की नाही मी काय सांगितलंय माझ्या कार्यकर्त्यांची मी विश्वासात घेईन कार्यकर्ते जे मला सांगतील ज्यांनी मला मला आज हे बोलण्याचं मला जी दिलेली ताकद त्यांच्याशी मी बोललो पाहिजे सहा वेळा मला निवडून दिले पुणेकरांना मला विचारलं पाहिजे हे पुणेकर सांगतील तसं मी करणार निष्ठावंत निष्ठावंत म्हणता आणि दुसरं असंही म्हणलं की ते जे काँग्रेस बद्दल पहिलं बोलले त्याच्या क्लिप बाहेर येतील मग ज्यांना उमेदवारी भेटली ते निष्ठावंत नाहीत का मी काय सांगितलं ते निष्ठावंत आहेत का दोन वर्ष झाले आहेत अहो निष्ठावंत म्हणजे काय ज्यांनी काँग्रेसमध्ये चाळीस चाळीस पन्नास वर्ष काढलीत मला अनेक पक्षाची तिकीट आली होती आमदारकीला मी गेलो नाही मी आज मंत्री असतो पुण्याचा आता ते पक्ष म्हणतात मला डायरेक्ट की तुम्ही आला नाहीत वेळा त्या वेळेला आणि ते, ते पक्षाचं सुद्धा तिकीट जाऊन तुम्ही बीजेपीच्या हात बळकट केलीत पर्वतीमध्ये आता काँग्रेसचा कार्यकर्ता राहण्याले काल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सगळे कार्यकर्ते म्हणत होते आता शिल्लक राहिले नाही कार्यकर्ते तर तुम्ही काय अपेक्षा करताय पर्वतीकडून आम्ही हे सगळ्यांशी बोलून आम्ही निर्णय घेऊ माझी ही भूमिका आहे मी पक्षाच्या विरोधात नाही मी पक्षाच्या विरोधात काहीच भूमिका मांडत नाही माझं म्हणणं आहे एक व्यक्ती एक पद हे आत्ता जे तत्व आहे ते कुठं गेले न्याय कुठं गेला न्याय यात्रेमध्ये न्याय मिळणार का नाहीतर काही उपयोग नाही पुण्यातली जी काँग्रेस आहे तर ती गटातटांमध्ये खूप विभागलेली आपण पाहायला मिळतो याला जबाबदार कोण आहे कारण तुम्ही एवढ्या वर्ष काँग्रेसमध्ये आज तुम्ही सगळं काँग्रेसचा चांगला काळ हे बघितलं आत्ताची स्थिती बघताय कोण जबाबदार आहे मी सांगतो जो कॅप्टन असतो त्याची जबाबदारी असते सगळ्यांना बरोबर घेणं जाणं कॅप्टनच सगळं जहाज चालवत असतो कॅप्टनच पक्ष चालवत असतो कॅप्टनची जबाबदारी आहे कॅप्टननी उतरून हे गटतट तट जर निष्ठ आम्हाला यांना तिकीट द्यायचं सांगा हे सांगायला पाहिजे ना हे घेऊन सगळ्या निष्ठावंतांना उल्हा पवारांशी बोलायला पाहिजे होत बाळासाहेब शिवरकरांशी बोलायला होतं आदरणीय बागवे साहेबांशी बोलायला पाहिजे होतं आमचे अनेक नेते त्यांच्याशी बोलायला पाहिलं होतं की आता काय केलं पाहिजे आपल्याला ही परिस्थिती आहे आपण असं असं केलं पाहिजे मग उमेदवारी अर्ज कशाला मागवले मग वन टू वन बोलायला नको का वन टू वन बोला सगळ्यांशी एकत्र घेऊन मीटिंग बोला अठरा एप्रिलला आपले नॉमिनेशन चालू होते तुमच्याकडे वेळ आहे म्हणजे घाई गडबडीत कुठेतरी कोणीतरी काही बोलू नये आणि धटक्यात निर्णय देऊन टाकायचा आणि सगळ्यांनी तो निमूटपणे ऐकायचा हे असंच चाललं तर काँग्रेस वाढणार नाही मी काही बदलाव ते निवरिष्ठांनी ठरवावं निष्ठावंतांना द्यावं उमेदवार कोण आहे त्याला निवडून आणायची काँग्रेस प्रत्येक प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी तो कार्यकर्ता करणार आहे अन्यायाला वाचा फोडणं म्हणजे पक्षावर अन्याय करणं किंवा पक्षाच्या विरोध बोलणं असं होत नाही अन्यायाचा वाचा फोडलं बाहेर तानं बाळ रडलं नाही तर आईला सुद्धा कळत नाही त्याला भूक लागली आम्ही चाळीस वर्ष रडलो नाही हे आमची व्यथा आहे आता सत्तर वर्ष वय वय झालंय अजून मी रडायचंच नाही का काही मागायचंच नाही काही बोलायचंच नाही का पक्षा पक्षा शिक्ष। अरे पक्षांनी संघटनेतलं तरी मला पद दिलंय का विचारा भाऊ पक्षाला विचारा संघटनेतलं पद दिलंय का मला कुठल्या संघटनेची मला जबाबदारी दिली नाही त्या लोकांना महाराष्ट्राचं वरिष्ठ उपाध्यक्ष कोण काय वरिष्ठ सरचिटणीस अरे तेच ते चेहरे किती वेळा देणार तुम्ही मग का आबा बाब दिसत नाही वरिष्ठ उपाध्यक्ष बाबा तुम्ही या महाराष्ट्राचं कुठलं पद मोठं सांभाळा अरे ऑब्झर्व्हर म्हणून कोणालाही नेमताय ह्या सहा टर्म सिनियर नगरसेवक उपमहापौर शहराचा चेन मला प्रत्येक पद अरुणजी मला कसं दिलंय सत्त्याण्णवला मला फक्त आदरणीय कलमाडी साहेबांनी पद दिलं स्टँडिंग कमिटीचं तर का तर रमाना झाशी भांडायला दोन हजार सातला ला विरोधी पक्षाने पद कुणी घेत नव्हतं कोण घेणारे पुणे पॅटर्नशी मांडायला मला दिलं दोन हजार बार तेरा मला उपमहापौर माझ्या नावाचं पाकिट बदलून एकाचं नाव टाकलं मी तरी काय बोललो नाही मग नंतर त्यांना कळलं की बाबा याला दिलं पाहिजे आणि माझं पद काढून घेतलं मला गोड बोलून आणि ज्याला उपमहापौर पद दिलं तो गेला ना बीजेपीत मी उपमहापौर पद शहराला कळोच तोर वर्ष झालं नाही तर माझं पद काढून घेतलं स्टँडिंग कमिटी करमाठी साहेबांनी पक्ष सोडला मला सहा महिन्यात द्यायला लागला राजीनामा मी दिला ना मी निष्ठा ठेवली ना ह्या निष्ठेचा कुठेतरी कुठेतरी गांभीर्याने पक्ष विचार करणार का वरिष्ठ नेते करणार का माझी त्या सगळ्या नेत्यांना विनंती आहे की आता तुम्हीच गटतटाचं राजकारण बंद करा तुम्हीच तुमचा फक्त कार्यकर्ता पुढे न्यायचा आहे जो तो तुमचा मी मी नाही उचलणार छापले मी नाही उचलणार आहे छापले मी जोडे उचलणार कार्य करता मी ठणकावून सांगतो मला नाही जमत मी काम करणारा कार्यकर्ता आहे मला कामावर जोरावर द्या नसल देत तर मी कार्यकर्त्याची चर्चा करून निर्णय घेणार ने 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 कारे करते मी कार्यकर्त्यांशी निर्णय करून निर्णय घेणार मी कार्यकर्त्यांशी निर्णय जर तरवर राजकारण नसतं मी कार्यकर्त्यांशी मी एवढी ठोक भूमिका आहे कार्यकर्ते मला जो निर्णय देतील तो मला मान्य असेल पुणेकर जे सांगतील ते मला मान्य असेल पुणेकर म्हणले घरात बस घरात बसणार काँग्रेस तुम्ही जाणार आहात का कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांना घेऊन मला मिटिंगच नाही मला बोलवलंच नाही आमच्या आम्ही कार्यकर्त्यांबरोबर ठरवलंय आम्ही महात्मा गांधींच्या मार्गाने जाणारी माणसं आहोत आम्ही महात्मा गांधींच्या तिथं जाऊ पुतळ्यापाशी मेनबत्ती लावून महात्मा गांधींना आम्ही विचारू आता उजेड उजेडत तरी दिसतंय का आबा बागुल बघा मेनबत्तीच्या उजेडात जरी आबा बागूल दिसला तरी मला आनंद वाटेल काँग्रेस हाऊसवर कॅन्डल मार्च आम्ही करणार आहे ती आज करा उद्या करणं आम्ही करणार आहे आम्ही तोंडाला टेप लावणार आहे आम्ही काही बोलणार नाही तुमच्याशी पण आम्हाला कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की विचारा आज कार्यकर्ते पूर्ण सगळे नर्वस आहेत डोळ्यात पाणी काढतात येत तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला भेटा आणि त्याला विचारा त्याच्या डोळ्यात पाणी आश्रुए पुणेकरांना जाऊन विचारा कुठल्याही मतदारसंघात विचारा की का नाही आबा